नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे महागाई भत्ता वाढीनंतर केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या खाली नमूद दोन भत्त्यामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता माय जुलै दोन हजार चोवीसपासून पन्नास टक्के करून त्रेपन्न टक्के त्रेपन्न टक्के इतकं झालं आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांचा इतर देय भत्त्यामध्ये वाढ करण्याची तरतूद सातव्या वेतन आयोगानुसार करण्यात आली आहे. नर्सिंग भत्ता सरकारी कर्मचाऱ्यांना दिला जाणारा नर्सिंग भत्त्यामध्ये महागाई भत्ता पन्नास टक्क्यापेक्षा अधिक झाला तर वाढवणं नियोजित असल्याने सदर भत्त्यामध्ये वाढ ही माहे जुलै दोन हजार चोवीसपासून पूर्वलक्षी प्रभावाने वाढवण्यात येणार आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना दिल्या जाणाऱ्या ड्रेस भत्त्यामध्ये सातव्या वेतन आयोगानुसार डीएमधील वाढीमुळे एक जुलै दोन हजार चोवीसपासून पूर्वलक्षी प्रभावाने सदर भत्त्यामध्ये वाढ लागू करण्यात येणार आहे. इतर भत्त्यामध्ये देखील वाढ होणार वाढ. याशिवाय मागे भत्ते दर पन्नास टक्क्यापेक्षा अधिक झाल्याने इतर देय असणारे भत्ते यामध्ये घरभाडे भत्ता, वाहन भत्ता आणि भत्त्यामध्ये देखील वाढ करण्याची शिफारस केंद्रीय वित्त मंत्रालयाकडे करण्यात आलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.